वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे ग्राहक रक्षक समितीच्या नवीन कार्यालयाचे भव्य उद्घाटन संपन्न. डॉक्टर सौ आशाताई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम. दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी ग्राहक रक्षक समितीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर सौ आशाताई पाटील, राष्ट्रीय अध्यक्षा यांच्या वाढदिवसनिमित्त मोठ्या उत्साहात संपन्न झाले. हे नवीन कार्यालय दुकान क्रमांक 3, खालचा तळमजला, राधावल्लभ संकुल सोसायटी, पांडे मिठाईजवळ, रथचक्र चौक, इंदिरानगर, नाशिक येथे सुरू करण्यात आले आहे. या विशेष प्रसंगी समितीचे राष्ट्रीय स्तरावरील अनेक पदाधिकारी, समाजसेवक आणि उद्योगपतींची उपस्थिती लाभली. यामध्ये राष्ट्रीय कमिटी सदस्य हर्षद गायधनी, योगेश मालुंजकर, किशोर ओसवाल, जुबेर भाई शेख, बापू वाळूज, अनिल काटे, महिला राष्ट्रीय अध्यक्षा ज्योतिताई केदारे, डॉक्टर जानकी नायक, प्रदेशाध्यक्ष संजना गायकवाड, जिल्हा अध्यक्ष कांचनताई जाधव, उपाध्यक्ष आरती शेळके, मार्गदर्शक सुनील पाटोळे तसेच सुनीता गांगुर्डे, सुरेखा घोलप, स्वाती येवले, पारुल महादू, प्राची मॅडम, धनश्री गायधनी आदींचा समावेश होता. सौ रुपाली तांबारे, सौ सुनीता धनंतोले, सौ धनश्री गायधनी, डॉक्टर संदीप काकड, डॉक्टर श्याम जाधव व कर्तव्यदक्ष फाउंडेशन सर्व पदाधिकारी उपस्थित होते. माय माऊली शिवशक्ती फाउंडेशन पदाधिकारी उपस्थित होते. समाजसेवक संजय देशमुख, मेघा शिंपी, जयश्री चौधरी, उद्योजक जयेश ठक्कर, राधा सिंग, मृणाल सूर्यवंशी, बिझनेस ओनर कैलास खिमाणे, गौरी छाया चौधरी, योगेश मरसाळे, अमोल भागवत यांनीही आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाला ग्राहक वर्ग आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्यात. वंदे महाराष्ट्र न्यूज, नाशिक प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
काम करते.
आम्ही थोडं मागे सरका ना. तुम्ही पण मागे सरका, मागे. नाही, मागे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Asha. Happy birthday, dear Surekha. Happy birthday.
शुद्ध के लिए युद्ध.
त्याचा देखील मी त्यांना, आशाताईंना, मॅडमांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.